नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आज जरा वेगळाच विषय घेऊन आलोय. अर्थात विषय आहे घोटाळ्याचा आणि हा घोटाळा आहे भिशीचा. खरं तर भिशी आणि पुरुष आणि महिलांचं अगदी जवळचं नातं नाही का? म्हणजे तसं पाहिलं तर पुरुषांची मिशी आणि बायकांची मिशी, पुरुषांची भिशी व्यवस्थित आहे का? पुरुषांची मिशी आणि बायकांची भिशी या दोघांना कधीतरी कात्री लागतेच आणि मग मात्र फक्त भुई धोपटायची, याच्या पलीकडे आपल्या हाती काहीच लागत नाही. इतके दिवस पुरुषानं सांभाळून ठेवलेली मिशी दाढी मिशी करताना जर त्याला कात्री लागली तर सगळी मिशी काढावी लागते. भिशीचं पण तसंच आहे. इतके दिवस जपून ठेवलेले पैसे, बचत, पैशाला पैसा जोडून ठेवलेले पैसे, पण तेच पैसे कुठेतरी गुंतवले आणि जर त्यानं त्यात काहीतरी फसवणूक केली की तिथंही कात्री लागलीच. म्हणून पुरुषांची मिशी आणि बायकांची भिशी कधी ना कधीतरी कात्री लागतेच. आणि होतं कसं, ती परत उगवते जिला म्हणतात मिशी, आणि परत परत लावता येते त्याला म्हणतात भिशी. त्यामुळे हे सारखं चालूच असतं. बरं, किरकोळ कारकोळ एक संपली की दुसरी भिशी, दुसरी संपली की तिसरी भिशी. आणि या भिशीचं उगमस्थान काय माहिती आहे? सोसायट्या. म्हणजे सोसायट्यांमध्ये बायकांच्या भिशा तशाच पुरुषांच्या भिशा, ऑफिसमध्ये बायकांच्या भिशा, पुरुषांच्या भिशा. आता तर काय डिजिटल जमाना, मग व्हॉट्सअप ग्रुपवर बायकांच्या भिशा, पुरुषांच्या भिशा, मग मित्रांच्या भिशा, मैत्रिणींच्या भिशा. या सगळ्या प्रकरणात शेवटी नातेवाईक पण मग चला आहोत आपण सगळे एकत्र म्हणून नातेवाईकांच्या भिशा. असं करता करता पुरुषांच्या ग्रुपच्या भिशा, बायकांच्या ग्रुपच्या भिशा, आणि एक दिवस अशी परिस्थिती येते याच भिशांमधून शेवटी घडतो तो घोटाळा. शेवटी ही भिशी या घोटाळ्याचा केंद्रबिंदू ठरते. आणि असाच घोटाळा घडलाय पुण्यामध्ये, पुण्यातल्या धायरीमध्ये. त्यामुळं माझं आजचं लाईव्हच आहे ते ह्या भिशीवर, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत ऐका, अगदी आपल्या जवळचा विषय आहे. भिशीचा नाद, पैशांचा ऱ्हास, लोभाचे डोहाळे, भिशीचे घोटाळे आणि स्वप्नांचे वाटोळे. आता हे कसं घडलं, काय घडलं, सुरुवात करतो. खरं तर आपल्या पुण्यामध्ये धायरी या ठिकाणी shri_jewelers नावाचं एक सराफी दुकान आहे. आता प्रश्न असा पडला की या सराफी दुकानाच्या मालकानं सुवर्ण भिशी योजनेअंतर्गत गुंतवणूकदारांना भिशीचं आमिष दाखवलं. आता हे आमिष दाखवल्यानंतर तुम्ही आम्ही काय करतो, चला जाऊ दे, तेवढंच दोन पैसे गुंतवले तर किमान 3-4 पैसे जास्त मिळतात, लावा भिशी. शेवटी मग पैशाना पैसा जोडलेला असतो आपण आणि मग कुठे ना कुठेतरी गुंतवायचा प्रयत्न करतो. आता MAHARASHTRAनं भिशी किंवा चिटफंड याबाबतचे घोटाळे काय पहिल्यांदाच पाहिलेत का? नाही, बरेच घोटाळे घडलेले आहेत. नंतर मी सांगणार आहे इंदापूरमध्ये कसा 200 कोटींचा घोटाळा घडला होता, नांदेडमध्ये कसा घोटाळा घडला, पुण्यात याच्या आधी कसा घोटाळा घडला. आणि मग हे कष्टातून कमावलेले पैसे बचत म्हणून आपण भिशीत गुंतवतो आणि मग फसवणूक होते आणि ती झाल्यानंतर मात्र भुई धोपटण्याशिवाय आपल्या हाती काही उरत नाही. भिशी किंवा चिटफंड कंपन्यांनी लोकांना मोठ्या प्रमाणात याआधी देखील फसवलंय, पण लोभाचे डोहाळे लागले ना की माणूस कसा मिशीवर ताव मारून भिशीमध्ये पैसे गुंतवतो आणि शेवटी फसवणूक झाली की तीच मिशी पडते, अशी परिस्थिती होते. असाच एक भिशी घोटाळा या पुण्यामध्ये मे 2024 ते 25 मे 2025 या एक वर्षाच्या कालावधीत घडलाय आणि ते ठिकाण आहे अर्थातच धायरी. धायरीतल्या रायकर मळ्यात हा विष्णू सखाराम दहिवाळ नावाचा सराफी दुकानदार राहतो. त्याची पत्नी स्वाती. या दाम्पत्यानं अनेकांना आमिष दाखवलं सुवर्ण भिशी योजनेचं. आपल्या दुकानावरच पाटी लावली त्यांनी, सुवर्ण भिशी योजना. मग काय, शेवटी गुंतवणूकदारच आपण, इथे तिथे कुठेतरी पैसे गुंतवायचेत, चला गुंतवूयात. मग कोणी कष्टाचे पैसे गुंतवतं, कोणी अचानक मिळालेले एकदम प्रॉव्हिडंट फंडातले असतील, पेन्शन नंतर मिळालेले पैसे असतील ते गुंतवण्याचा प्रयत्न करतं, कुणी असू दे आपल्याला पुढं मुलीच्या भविष्याला लग्नाला उपयोगी पडतील म्हणून गुंतवतं, कुणी चार पैसे एक्स्ट्रा वाढतील, सोनं नाणं बचत होईल म्हणून गुंतवतं. आता या सुवर्ण भिशी योजनेचा उद्योग काय, सुवर्ण_भिशी योजनेचं आमिष दाखवून धायरीतल्या रायकरमळा येथील shri_jewelers या सराफी पेढी मालकानं तब्बल एक दोन नव्हे 36 गुंतवणूकदारांची फसवणूक केली. अर्थात हा आकडा जास्त असणार आहे, 100% जास्त असणार आहे. आणि त्यानं बघता बघता 42,78,200 रुपयांना गंडा घातला. ही झाली रोकड. थांबा, 21 तोळे सोनं घेऊन तो आणि त्याची बायको दोघही फरार झालेत, फरार. आता या प्रकरणी नऱ्यातील एका व्यावसायिकानं तक्रार दिली. तक्रारीनंतर कालच गुन्हा देखील दाखल झाला. श्री ज्वेलर्सचा मालक विष्णू सखाराम दहिवाळ आणि त्याची पत्नी स्वाती, आता यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला तो MAHARASHTRA ठेवीदारांचे हितसंबंध संरक्षण कायदा, ज्याला आपण MPID act म्हणतो, या अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. आता नेमकं काय घडलं ते पण सांगतो. धायरी परिसरात दहिवाळ याचं shri_jewelers हे सराफी दुकान आहे. अगदी शेवटपर्यंत आहे का, फार ट्विस्ट आहे या प्रकरणामध्ये. त्यानं काय केलं, सुवर्ण_भिशी योजना सुरू केली. आता या योजनेत अनेकांनी आकर्षक परतावा म्हणजे रिफंड मिळतं म्हणून आपलं त्या अपेक्षेने गुंतवणूक केली. आता तक्रारदार आणि त्याची पत्नी या दोघांनी मिळून 3,39,000 रुपयात गुंतवले. म्हणजे आता ही जी तक्रार दिली आहे ना, त्या तक्रारदारानं आणि त्याची पत्नीनं 3,39,000 रुपये गुंतवले. आता ते कशा स्वरूपात गुंतवलेत, तर 4 तोळ्याचं गंठण घेण्यासाठी ही रक्कम त्या ठिकाणी दिली गेली. एका जुन्या गंठणाचे मोडीतून आलेले 1 लाख रुपये रोख आणि ऑनलाईन व्यवहार करून गुंतवलेले पैसे. आता तक्रारदार दाम्पत्य 25 मे रोजी या ज्वेलरच्या दुकानात गेलं. गेल्यानंतर काय बघितलं, दुकानाला भलं मोठं टाळं, शटर बंद, नवरा बायको फरार. आता चौकशी अंती दहिवाळ दाम्पत्य फरार झाल्याचं तर उघड झालंच, पण या ठिकाणी 42,48,000 रुपये घेऊन आणि सोनं नाणं देखील आपल्या सोबत ठेवून nanded_city_police ठाण्यात या गुन्ह्याची नोंद झाली आहे. आता गुंतवणूकदारांची जी फसवणूक झाली आहे त्या फसवणुकीबाबत जर आपण विचार केला तर नेमकं काय घडलं याची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. यामध्ये कैफियत पण बघा कशी कोणी मांडली आहे. श्री ज्वेलर्सचा मालक विष्णू सखाराम दहिवाळ यानं गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करायला लावली, त्याच्यावरचं व्याज न देताच त्यांची फसवणूक केली. आता त्यांची पंचायत झाली. भिशी गुंतवणूक योजनेअंतर्गत दरमहा लोक पैसे गुंतवायचे आणि आता तर हा 24 मे पासून पट्ट्या फरार आहे.
कुणी कर्जासाठी सोनं गहाण ठेवलं, सोनं गहाण ठेवून आपलं काहीतरी कर्ज घ्यावं म्हणून, कुणी सुरक्षित भविष्यासाठी रुपयाला रुपया जो काही जोडलेला असतो ती बचतीची रक्कम गुंतवली, तर कुणी मुलीच्या लग्नासाठी आयुष्यभराची जी काही पुंजी आहे ती गुंतवली. मात्र दुकान मालकच फरार झाल्यानं आता सगळ्यांची स्वप्न धुळीस मिळाली. ज्या ज्वेलर्सवर विश्वास होता त्याच्याकडे सोपवलेले कष्टाचे पैसेच गायब झाले. विष्णू दहिवाळ यानं 2000हून अधिक गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा त्या ठिकाणी आरोप होतोय. त्यामुळे अनेक कुटुंब आता उद्ध्वस्त झाली आहेत, त्यांचा विश्वास तुटलाय, आशा संपल्या. आता या प्रकरणात पोलिसांवर देखील एक प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. ते कसं, ते फार महत्वाचं आहे. हे गुंतवणूकदार आता पोलिसांवर प्रश्नचिन्ह किंवा त्यांच्यावर सवाल उपस्थित करत आहेत, कारण 21 मे रोजी या दहिवाळनं आपल्या दुकानावर दरोडा पडल्याचा गुन्हा नोंदवला. हा गेलाय कधी? 24 मेला. यानं काय सांगितलं, माझ्या दुकानावर दरोडा पडलाय. कधी? 21 मेला, म्हणजे 3 दिवस आधी. पोलिसांनी जेव्हा तपास केला त्यात कळून आलं, अरे खेळण्यातली बंदूक कोणीतरी वापरली, टॉय गन, आणि हा दरोडा पूर्णपणे बनावट होता हे समोर आलं. नंतर असं कळलं या दहिवाळनं गुंतवणूकदारांना तोंड द्यायला लागू नये, त्यांचे फोन बंद व्हावेत म्हणून स्वतःहूनच स्वतःच्याच दुकानावर बनावट दरोडा टाकला. आता 15 एप्रिल 2025 रोजी सिंहगड रस्त्यावरील धायरी येथील shri jewelers या सोन्याच्या दुकानावर दरोडा पडल्याचा बनाव त्यानं केला. म्हणजे कधी? 15 एप्रिलला दरोडा पडलाय म्हटलाय, 21 मेला त्यांनी गुन्हा दाखल केला, तक्रार दिली. नंतर कळलं हे सगळं त्या दहीवालानच कटकारस्थान रचलं होतं. आता याबाबत सामाजिक कार्यकर्ते आहेत किशोर कोपकले, म्हणजे विविध प्रसार माध्यमांमध्ये जी काही माहिती आली त्यानुसार मी तुम्हाला माहिती देतोय. त्यांनी असं म्हटलंय, दहिवालनं 5 कोटींहून अधिक रकमेची फसवणूक केली आहे आणि दुसरीकडे पोलिसांनी याबाबत पूर्णपणे निष्काळजीपणा दाखवला. त्यांनी त्याला आधी अटक केली होती, म्हणजे या खोट्या बनावटच्या दरोड्याच्या गुन्ह्यात, पण त्यांनी त्याला का सोडलं हाच सवाल आता धायरीकरांना पडलाय. मालकानं स्वतःच्या दुकानावर बनावट दरोडा टाकला आणि नंतर त्याची सुटकाही झाली. आता तो फरारी आहे, त्यामुळे आता आयुष्यातले सगळे बचतीचे पैसे जे गुंतवले होते ते गेल्यानं धायरीकरांच्या डोळ्यात मात्र अश्रू आले.
धायरी येथील राहणाऱ्या अर्चना रामदास म्हणून आहेत, त्यांनी असं म्हटलंय की मी दरमहा 10,000 रुपये जमा करून 1 लाख रुपये गुंतवले. बघा, 1 लाख रुपये गुंतवले दरमहा 10,000 रुपये बचत करून, आणि सुरुवातीला त्यानं माझे पैसेही परत केले. आता त्यामुळं मला अधिक गुंतवणूक करण्याचा आत्मविश्वास आला. आता आत्मविश्वास आला की काय म्हणायचं आहे, कसं आहे, पहिल्यांदा हे जे असे असतात ना हे फसवणारे, हे आधी आपण जी काही रक्कम देतो त्याचा परतावा परत करतात, आपल्याला सवय लावतात, मग आपल्याला विश्वास बसतो, मग आपल्याला वाटतं चला आणखी पैसे मिळतायत, आणि इथेच कुठेतरी लोभाला जागा मिळते. आता यावेळी मला अधिक गुंतवणूक करण्याचा आत्मविश्वास आला आणि जेव्हा मी ते केलं तेव्हा त्यानं आमचे पैसे घेतले. विचित्र गोष्ट म्हणजे पोलीस सहकार्य करत नाहीत आणि आता FIR दाखल करत नाहीयेत. आम्हाला आमचे पैसे परत हवेत. मी एक शिक्षिका आहे आणि ही माझी बचत होती जी त्यानं काढून घेतली. त्यानं 2000हून अधिक लोकांची फसवणूक केली आहे आणि आता आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाणार आहोत असं अर्चना रामदासे म्हणालेले आहेत. आता धायरी येथील एक रहिवासी आहेत करुणा वांजळे, यांनी काय म्हटलंय बघा. माझी आई जे आता अगदी वृद्ध आहे, वयोवृद्ध आहे, ती श्री ज्वेलर्समध्ये पैसे गुंतवत होती. सुमारे 5 लाख रुपयांचं आमचं नुकसान झालंय. 22 मे रोजी माझी आई जेव्हा दुकानात पैसे मागण्यासाठी गेली तेव्हा तिनं आम्हाला सांगितलं की दुकानात दरोडा पडला आणि तो आपले पैसे परत देणार आहे. पण त्या दिवसापासून माझी आई आता डिप्रेशनमध्ये आहे, कारण घरी आल्यानंतर मला त्यानं केलेल्या बनावट दरोड्याबद्दल कळलं आणि म्हणून आम्ही त्याला फोन केला, पण त्यानं आमचे नंबरच ब्लॉक केले. 24 मे रोजी तो त्याच्या बायकोसकट पैसे घेऊन सोनं घेऊन फरार झाला. आता दुकान बंद आहे आणि आम्हाला पोलिसांनी त्याला पकडावं, आमचे पैसे परत मिळावेत अशी आशा आहे. आता धायरी फाट्यावरील रहिवासी असलेल्या घरकाम करणाऱ्या अंजली ठाकूर या बिचाऱ्या मोलकरीण आहेत, त्यांनी असं म्हटलंय, आम्हाला पैशांची नितांत गरज होती म्हणून आम्ही त्याच्याकडून 3 तोळे सोनं गहाण ठेवून 1 लाख रुपयांचं कर्ज घेतलं. घरकाम करणारे, हाऊसवाईफ आहेत, आणि मी सर्व EMI हप्ते भरले. म्हणजे बघा, 3 तोळं सोनं गहाण ठेवलं आणि 1 लाख रुपयांचं कर्ज घेतलं, EMIचे हप्ते भरले, फक्त 30,000 रुपये भरायचे बाकी होते, पण माझं सोनंच आता हरवलं. माझे सासरचे लोक आणि कुटुंबातील सदस्य आता मला दोष देत आहेत. अर्थात माझे पतिदेव देखील निराश झालेत. आता काय होईल देवालाच माहिती. नांदेड शहरातल्या रहिवासी आहेत, रहिवासी कलमणी म्हणून, मी माझ्या बहिणीला आधार देण्यासाठी या ठिकाणी आहे आणि आता मात्र फार वाईट परिस्थिती झाली आहे. तिनं तिच्या मुलीच्या लग्नासाठी 7,70,000 रुपये गुंतवले. लग्न होणार आहे आणि तिनं 20 मे रोजी त्याला बांगड्या बनवण्यासाठी 6 तोळं सोनं देखील दिलं. दहिवाळनं आम्हाला बांगड्या घेण्यासाठी 2 दिवसांनी यायला सांगितलं. आम्ही गेलो आणि त्यानं सांगितलं की बांगड्या अजून तयार नाहीत, म्हणून आम्ही पैशांचा आग्रह धरला. त्यानं आम्हाला 5 लाख रुपयांचा चेक दिला. आम्ही बँकेत गेलो आणि आता तो वटलाच नाही, तो बाउन्स झाला. बघा कशा कैफियत आहेत, इतकी भयानक परिस्थिती आहे. बचतीचे पैसे गुंतवले, मुलीच्या लग्नासाठी पैसे गुंतवले, कुणी सोनं गहाण ठेवलं, कुणी EMIचे हप्ते पूर्ण भरले, हाती काय आलं? शून्य. आता यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते राहुल पोकळे यांचं असं म्हणणं आहे की हा एक मोठा फसवणुकीचा गुन्हा आहे, फ्रॉड आहे. या भागातील जवळजवळ 2000 लोक या फसवणुकीने ग्रस्त आहेत. दुकान मालक कर्जबाजारी असल्यानं त्याला त्याच्या दुकानात त्यानंच खोटा दरोडा टाकला. त्यानं त्याच्या नातेवाईकाला त्याच्या दागिन्यांच्या दुकानात खोटा दरोडा टाकण्यास सांगितलं, जेणेकरून त्याला कर्ज देणाऱ्या लोकांनी त्याचे पैसे परत करण्यासाठी फोन करणं थांबवावं. पोलिसांनी या प्रकरणात 3 जणांना अटक केली, ज्यात दागिन्यांच्या दुकानाच्या मालकाच्या कुटुंबातील एका सदस्याचा देखील समावेश होता. त्यांच्यावर दरोडा टाकल्याचा खोटा आरोप आहे. पोलिसांना बनावट दरोडा टाकल्याचं आढळून आल्यानंतर त्यांना का सोडून दिलं असा सवाल आता इथल्या नागरिकांना पडलाय. आता यावर पोलिसांनी देखील आपलं म्हणणं मांडलंय. नांदेड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोसले म्हणाले, यापूर्वी दहिवाळ यांनी नांदेड पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दाखल केली की त्याच्या दुकानातून 20 लाख रुपयांच्या सोन्याचे दागिने लुटण्यात आले. तपासात हे सिद्ध झालं की गुन्ह्यासाठी खेळण्यातली बंदूक वापरण्यात आली होती, टॉयगन. शिवाय गुन्ह्याच्या ठिकाणी आणि इतर ठिकाणी CCTV कॅमेऱ्यांनी टिपलेल्या अनेक व्हिडिओंच्या विश्लेषणातून आणि मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे आम्ही दरोड्यात सहभागी असलेल्या 3 संशयितांची ओळख पण पटवली. त्यांना दहिवाळसह अटक देखील करण्यात आली. परंतु ही खोटी बनावट दरोड्याची केस असल्यानं आम्हाला त्यांना सोडून द्यावं लागलं. दरोड्याच्या खोट्या प्रकरणासाठी त्याला अटक करण्यासाठी न्यायालयीन परवानगी आवश्यक होती. आम्ही आतापर्यंत एकूण 35 ते 36 जणांच्या तक्रारी नोंदवल्या आहेत. FIR ची प्रक्रिया सुरू आहे. आमची टीम त्याचा शोध घेतीये. तो लवकरच आम्ही त्याला पकडू असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. आता याच प्रकरणावर निलेश बोरुडे यांनी एक एक्सवर पोस्ट शेअर केली आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय, 15 एप्रिल 2025 रोजी सिंहगड रस्त्यावरील धायरी येथील shri jewellers या सोन्याच्या दुकानावर दरोडा पडल्याचा बनाव स्वतःच त्या दुकानाचा मालक विष्णू सखाराम दहिवाळ यानं केला. पोलीस तपासात तो बनाव उघड झाला, परंतु त्यानंतर जे समोर आलं ते धक्कादायक होतं.
विष्णू दहिवाळ यानं त्याच्या दुकानात सुवर्ण भिशी योजना सुरू केली, ज्यात थोडे थोडके नाहीत तर धायरी परिसरातील तब्बल 2,500हून जास्त कष्टकरी सर्वसामान्य मध्यमवर्गीय नागरिकांनी कष्टाची कमाई गुंतवली होती. हा आकडा शेकडो कोटींच्या आसपास आहे. नागरिक आता नांदेड सिटी पोलीस स्टेशनमध्ये हेलपाटे मारतायत, आपले पैसे परत मिळतील या आशेनं, परंतु विष्णू दहिवाळच फरार झालाय. धक्कादायक म्हणजे विष्णू दहिवाळ आता फरार असल्याची माहिती आहे. इतका मोठा घोटाळा करून तो मोकाट आहे. आता त्याच्यावर गुन्हा कालच दाखल झालाय. गुन्ह्याची व्याप्ती लक्षात घेऊन पोलिसांनी या विष्णू सखाराम दहिवाळ याला वेळीच कारवाई त्याच्यावर करायला पाहिजे होती, परंतु तसं झालेलं दिसत नाही. हजारो नागरिकांची झोप उडवून हा भामटा आता पसार झालाय. या घटनेमुळे तथाकथित सुवर्ण भिशी योजना किती भयंकर आहे हे देखील समोर आलं. गल्लोगल्ली सोन्याच्या दुकानात या योजनेचे बोर्ड लावलेले दिसतात, ज्यात खास करून कष्टकरी महिला बिचाऱ्या पैसे गुंतवतात. याबाबत आता पोलिसांनी स्वतःहून पुढे येऊन कारवाई करणं आवश्यक आहे. ज्यावेळी संबंधित व्यावसायिक असा घोटाळा करतात तेव्हा गुंतवणूकदारांना काय हमी द्यायची याबाबत आता विचारणा व्हायला हवी. विष्णू सखाराम दहिवाळ या भामट्यावर गुन्हा दाखल करून त्याची संपूर्ण मालमत्ता जप्त करून गोरगरीब गुंतवणूकदारांना त्यातून मिळणारी रक्कम परत देण्यात यावी. हा नियोजित कट करून केलेला घोटाळा आहे. थोडक्यात हा गरिबांच्या पैशावर घातलेला दरोडा आहे, असं या ठिकाणी निलेश बोरुडे यांनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलंय. आता सवाल असा आहे की MAHARASHTRA त हे भिशी किंवा चिटफंड सारखे घोटाळे का पहिल्यांदाच घडलेत का? नाही. या घोटाळ्यांमध्ये अनेक लोकांना मोठ्या प्रमाणावर फसवण्यात आलंय. काही गाजलेले भिशी घोटाळे तर आपल्याला माहितीच आहेत. इंदापूरचा भिशी घोटाळा, इंदापूरमध्ये अनेक कंपन्यांनी कायदेशीर आधार नसताना भिशी सुरू केल्या. या कंपन्यांनी हजारो लोकांकडून मोठ्या प्रमाणात पैसे <coughs> गोळा केले, नंतर ते गायब झाले, ज्यामुळे हजारो लोकांची आर्थिक फसवणूक झाली. नंतर मुंबई भिशी घोटाळा, मुंबईत काही भिशी कंपन्यांनी हजारो लोकांकडून पैसे गोळा केले, गायब झाले. या घोटाळ्यांमध्ये काही कंपन्यांनी लोकांना आकर्षित करण्यासाठी आकर्षक योजना आणि जास्त परवा, ज्याला आपण रिटर्न म्हणू, देण्याचे आमिष दाखवलं, ज्यामुळे अनेक जण फसले गेले. पुण्यातला भिशी घोटाळा, काही कंपन्यांनी भिशीच्या माध्यमातून लोकांकडून पैसे गोळा केले, नंतर गायब झाले. या कंपन्यांनी लोकांना आकर्षक योजना आणि जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवलं, पण त्यांची फसवणूक झाली. नांदेडचा भिशी घोटाळा, नांदेडमध्ये काही भिशी कंपन्यांनी लोकांकडून पैसे गोळा केले, नंतर गायब झाले. या कंपन्यांनी देखील आकर्षक योजना जाहीर केल्या, परतावा देण्याचं आमिष दाखवलं, अनेक जण फसवले गेले. आता या घोटाळ्यांमुळे सामान्य लोकांचं आर्थिक नुकसान होतच, शिवाय त्याचा परिणाम इतका भयानक होतो की लोक नैराश्यात जातात. आयुष्याची पुंजी, आयुष्यभर बचत केलेली गुंतवणूक ते यामध्ये गुंतवतात आणि शेवटी हकनाक आपलाच पैसा आपल्याच हातून दूर होतो. एकंदरीतच काय, या भिशीमध्ये पैसे गुंतवताना आता सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे. खरं तर महिला पुरुषांना न सांगता असेच पैसे साठवतात, म्हणजे पुरुषांकडून पैसे घेणं त्यांचा अधिकारच आहे, नवरोबाकडून पत्नीने पैसे घ्यायला पाहिजेत, पण त्या बिचाऱ्या ज्या काही पैसे साठवतात ते पैसे साठवलेले पैसे आपल्याच संसारासाठी उपयोगी येतील म्हणून कुठेतरी गुंतवण्याचा प्रयत्न करतात. पण गुंतवताना खात्रीशीर गुंतवतोय का आपण याची खात्री ते करत नाहीत. मुळात कसं आहे, एकतर याला कुठला कायदेशीर आधार नसतो भिशीला, शिवाय कुठला टॅक्स नसतो, अधिकृत रेकॉर्ड नसतं, त्यामुळे बिचारे हातगाडीवाले, टपरीवाले, पथारीवाले, मोलकरणी महिला, भाजी विक्रेते, किरकोळ छोटे व्यापारी, इव्हन बडे व्यापारी सुद्धा यामध्ये आपले पैसे गुंतवतात आणि शेवटी हातात शून्य येतं. त्यामुळं खरं म्हणजे मी सगळ्यांना सावध करतोय, पुरुषाची मिशी आणि बायकांनी लावलेली भिशी एक ना एक दिवस कात्री लागते बरं का. त्यामुळं आयुष्यात आपण कष्टाने कमवलेले पैसे गुंतवत असताना ज्या ठिकाणी गुंतवतोय त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय, कायदेशीर माहिती घेतल्याशिवाय पैसे गुंतवण्याचा विचार करू नये. नाहीतर shri_jewelers सारखे हे असे सराफी दुकान मालक आपल्याला आधी थोडंफार आमिष दाखवून रिटर्न काही देतात, आपण विश्वास ठेवतो, लोभ वाढतो आपला आणि मग शेवटी स्वप्नांचा चुराडा होतो. म्हणूनच मी या लाईव्हच्या नावामध्येच लिहिलंय, भिशीचा नाद पैशांचा ऱ्हास, लोभाचे डोहाळे, भिशीचे घोटाळे, स्वप्नांचे वाटोळे. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.